नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब तालुक्यातील लोहटा पूर्व येथे बुद्धमूर्ती स्थापना करण्यात आली. यावेळी गावातून धम्म रॅली काढण्यात आली. त्याचबरोबर पुष्पाचा वर्षाव करत भंतेजी यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच त्रिशरण व पंचशील घेऊन धम्मदेसना देण्यात आली. त्याचबरोबर अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपासक व उपासिका उपस्थित होत्या.
धाराशिव जिल्ह्यातील लोहटा पूर्व या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी बौद्ध मूर्तीची स्थापना झालेली आहे. आपल्यासोबत भंतेजी आहेत. आजच्या या कार्यक्रमाचं काय स्वरूप होतं, कशा पद्धतीने त्यांनी धम्मदेसना केलेली आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. भंतेजी, मला सांगा, आज या लोहटा पूर्व गावामध्ये बौद्ध मूर्तीची स्थापना केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अतिशय सुंदर बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना झाली. त्या ठिकाणी गाथा म्हणून झाली आणि सगळ्या लोकांचा उत्साह पाहून अतिशय मिरवणूक चांगली निघाली आणि सांगता बी एकदम चांगली झाली. विशेषतः कुरेशी साहेब हे आमच्यासोबत होते आणि कुरेशी साहेबांनी सगळं हं?
सुपे सुपे साहेब. सुपे साहेब.
हां, सुख. आता मला आम्हाला वाटलं बेहून की टोपी आहे, आता काय करते, तर टोपीनं आमचा भगवान बुद्ध असा संदेश दिला. भगवान गौतम बुद्ध नाही दिला, भगवान बुद्ध दिला. मग भगवान बुद्ध दिल्यानंतर सवालच येत नाही. आता भगवान बुद्ध दिल्यानंतर भगवान गौतम बुद्ध बरेच म्हणतात. पुऱ्या इतिहासामध्ये, पुऱ्या बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये कुठंही पाहिलं तर भगवान गौतम बुद्ध कुठंच लिहिलं नाही, भगवान बुद्ध लिहिलेलं आहे. म्हणून आपण भगवान बुद्ध म्हणावं अशी संकल्पना करतो. आज जे भंतेजी वारले आहेत, म्हणजे 31 तारखेला वारलेले आहेत, त्यांचा देह 10 दिवस काचाच्या पेटीमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि काचाच्या पेटीमध्ये ठेवून 10 दिवस लोकांना दर्शन करून आणि 10 नोव्हेंबरला त्यांचा अंतिम संस्क्रिया होईल. तोपर्यंत तुम्हाला कोणाला जायचं आहे तर जाऊ शकता. भदंत ज्ञानेश्वरजी हे अतिशय भारतामध्ये सर्वात मोठे होते आणि भंते ज्ञानेश्वरजी म्हणजे भंते चंद्रमणी गुरुजीचे शिष्य होते. चंद्रमणी गुरुजी बाबासाहेबांचे गुरुजी होते आणि बाबासाहेबांचे गुरुजी चंद्रमणी, चंद्रमणीचे शिष्य भदंत ज्ञानेश्वरी यांचा देह असं झालं. त्यांना एक श्रद्धांजली इथं वाहिली आहे, अतिशय आदरानं वाहिली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये मला वाटलं की ढगे साहेबाचं खूप योगदान आहे. ढगे साहेबांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं आणि मी विशेष म्हणजे गॅजेट सांगितलं आणि गॅजेट सांगितलं आणि भगवान बुद्धाचं जेवण सांगितलं आणि या ठिकाणी जे सगळे जमलेले आहेत त्या सगळ्याला मी अतिशय मार्मिक असं कुठलंही उदाहरण न देता, कुठल्याही बी गोष्टी न सांगता सगळा इतिहास सांगितला. तर इतिहास सांगितला, त्या इतिहासाप्रमाणे वागावं. अजून एक गोष्ट सांगतो की बौद्ध माणसाने चार धंदे करू नये. बौद्ध माणसाने चार धंदे करू नये. बौद्ध माणसाचं खाटकाचं दुकान, मटण विकण्याचं दुकान नसावं. बौद्ध माणसाचं शस्त्रास्त्र दुकान विकण्याचं नसावं. बौद्ध माणसाचं विष विकण्याचं दुकान नसावं आणि बौद्ध माणसाने बाया विकण्याचं स्मगलिंग काम करू नये. हे चार धंदे सोडून कोणताही बौद्ध माणसानं, कुठल्याही बौद्ध माणसानं कुठलंही काम करू शकता. आणखी एक गोष्ट सांगायचं महत्त्वाचं म्हणजे बौद्ध माणसानं आता काबाड कष्ट करू नये. काबाड कष्ट केल्याने बौद्ध माणसाचं जीवन हीन होतंय आणि हीन झाल्यानंतर तो गुलाम, कायमचा गुलाम बनतो. बौद्ध माणूस हे कलावंत बनला पाहिजे, कलाकारी केली पाहिजे, कोणतीही कला हळूहळू शिकले पाहिजे आणि कलावंत बौद्धाने झालं पाहिजे. भगवान बुद्धाचं सांगणं आहे, बौद्ध माणसानं कला केली पाहिजे. तर कलावंत बौद्ध माणसं व्हावे. बौद्ध माणूस कोणताही काबाड कष्ट करू नये. बौद्ध माणसाने कलावंत झाले तर कलेद्वारे पैसा येते, पैसा आल्यामुळं दिमाग चालते, दिमाग चालतंय तर मग बौद्ध माणूस सदा आदराने जीवन जगला पाहिजे, अशी एक संदेश देतो.
आजच्या या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
आता बौद्ध माणसं मी तुम्हाला बी घेतो, बौद्ध माणसं तुम्हाला बी घेतो. आजच्या तरुण पिढीमध्ये 95% हे दाढीच वाढवालेत, दाढीच वाढवालेत. काय की दाढीच वाढवालेत. त्याला का शिवाजी महाराज हा वाटतंय का मुसलमान हा वाटतंय का शिवाजी महाराजचे मावळे वाटतंय की बाबासाहेबांनी दाढी वाढवली काय, बुद्धाने दाढी वाढवली काय, मग अनुयायी का वाढवाले दाढी? दाढी वाढवण्याचं कारण आम्हाला समजावं. दाढी वाढवण्यामध्ये दोन माणसं प्रामुख्यानं असतात. एक माणूस एक ज्याला पागल आहे, काहीच कळत नाही, दाढी करायचं कळत नाही, ते दाढी वाढवत आहे. आणि एक माणूस आहे की ज्या अति हुशार आहे, त्याचं ध्येय दाढी काढायचं नसते, त्याचं ध्येय काहीतरी गाठायचं राहते, मग दाढी काढायचं राहते. आता मधल्या माणसात दाढी वाढवण्याचं काय कारण आहे? मधल्या माणसात दाढी वाढवण्याचं काय कारण आहे? असं काय बी तुमच्या मनावर तुम्ही देश उद्या चालवणार आहेत, तुम्ही देशाचे पाईक आहेत उद्याचे. पण तुम्ही जर असं जर वेगळं वागलं तर दाढी वाढवल्यानंतर काही फायदा नाही. भगवान बुद्ध सांगतात, गाईचा तंडा हे उन्हाभर ऊन ऊन खायला बसते झाडाखाली आणि संध्याकाळी सांच्यापार झाली की एक गाय शहाणी त्याच्यातली निघते, घराचा रस्ता देते. तसे तुमचे शहाणे माणसं आहेत, तुम्ही शहाणे माणसं आहेत, तुम्ही घराचा रस्ता, बुद्धाच्या घराचा रस्ता धरा, असे माझा संदेश आहे. साधू साधू.
त्याचबरोबर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते सुफी सय्यद साहेब आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सय्यद साहेब, मला सांगा, आजच्या या कार्यक्रमासंदर्भात काय सांगाल?
खरोखरच लोहटा पूर्व या गावी आदरणीय बिभीषणजी ढगे सर यांच्यामुळे येण्याचा योग आला आणि इथं आल्यानंतर पाहिलं की खरोखरच या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराची लोकं मला दिसली.
एक प्रामुख्यानं पाहण्यासाठी भेटलं की जेवढी काही या ठिकाणी पब्लिक आहे नवीन, आता आम्ही जवळपास युवा भीमसेनेचं 2007पासून काम करतो. मी पाहत आलो आहे की लोकांमध्ये आणखीन बाबासाहेब पोचलेलेच नाहीत. बरेच गावं असे बाबासाहेब ठाऊक आहेत, बाबासाहेब वाचण्यात आहेत, परंतु बाबासाहेब नसताना सुद्धा आता 2-3 घरामध्ये मला जाण्याचा योग आला, त्या ठिकाणी कुठं मला देवघर वगैरे दिसलं नाही. बुद्ध मूर्ती दिसली, बाबासाहेबांचे फोटो दिसले, बाबासाहेबांची मूर्ती दिसली. म्हणजे या ठिकाणचा लोहटा पूर्वचा समाज हा जागृत झालेला, महापुरुषांच्या सांगण्यावर या ठिकाणचा समाज चालतो अशा पद्धतीचं मला दिसलं. ढगे साहेबांनी सांगितलं की जवळपास इथं भंतूजी कुणी आलेच नाहीत, परंतु मला असं म्हणायचं आहे, भंतूजी जरी या ठिकाणी आजपर्यंत आले नसले तरी ढगे सर तुमच्यासारखे स्वच्छ, निर्मळ आणि बाबासाहेबांच्या विचारांचे समाजकारणी या गावात जन्मलेले आहेत आणि तुम्ही या गावामधलं रोपटं जे भीमाचे योद्धे तुम्हाला उद्याचे बनवायचेत ते संयमी, ज्ञानी आणि बुद्धिवंत बनवायचेत. या गावामध्ये डॉक्टर, वकील, पोलीस, शिक्षक भरपूर काही घरोघर जन्माला आलेले आहेत आणि बाबासाहेबांच्या सांगितलेल्या विचारावर चलून आज त्यांनी आपल्या गावचा विकास केलेला आहे. या ठिकाणी खरोखरच तुम्ही बघितलं, कुडाचे वगैरे घरं मला कुठं पाहायला भेटले नाहीत, चांगल्या क्वालिटीचे घरं आहेत. इथला बराचसा समाज असा ऐकण्यात आले की पुणे मुंबईला शिफ्ट झालेला आहे, पुणे मुंबईमध्ये चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला आहे. बरेच शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत. म्हणून मी या ठिकाणी आज तथागत महात्मा गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी स्थापन झालेली आहे भगवान बुद्धांची. तर हे खूप सुंदर असं काम या ठिकाणी झालेलं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, बुद्धांनी शस्त्रानं कुणाला मारलं नाही. आज तुम्ही पाहतो की ज्यांनी ज्यांनी पौराणिक कथेमध्ये सांगितलं की फलाण्या देवानं ह्या देवाला मारलं, बिस्तान्या देवानं ह्या देवाला मारलं, तसं गौतम बुद्धांनी कुणाला मारलं नाही. तर गौतम बुद्धांनी अंगोली रामला शस्त्राचा प्रयोग न करता त्याला माणूस बनवलं. हे सगळ्यात मोठं काम बुद्धांचं. गौतम बुद्धांनी या ठिकाणी माणसाला माणूस बनवलं आणि माणूस बनवून कशा पद्धतीनं जीवन व्यतीत करावं ही त्यांची शिक्षण प्रणाली. आणि ती शिक्षण प्रणाली अंगोली राम हा हजारो लोकांना मारून त्यांचे बोटं छाटून माळामध्ये विणून आपल्या गळ्यात घालत होता, परंतु तथागतानं त्याला कसल्याही पद्धतीची इजा न पोहोचवता त्याचं मन परिवर्तन केलं. अशा पद्धतीचे या धर्तीवरील खूप एक महान, ज्याला आपण तथागत म्हणतो, महात्मा म्हणतो, अशा महात्माचा आज पुतळा या ठिकाणी उभा टाकला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघून नक्कीच उद्याची येणारी पिढी ही सुसंस्कृत, संयमी आणि चांगल्या क्वालिटीची अभ्यासू असेल, एवढंच या ठिकाणी सांगायचं.
नक्कीच एकंदरीत तुम्ही आता पाहिलं की आपल्यासोबत या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत ते आयोजक ढगे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमानिमित्त?
आमच्या गावामध्ये हा जवळपास 2500 वर्षापूर्वी पूर्वीच्या नंतर हा भिक्खू संघ आलेला आहे. तर याचे आयोजक आहेत तक्षशिला बुद्ध विहार. आमच्या गावामध्ये दोन बुद्ध विहार पहिले होते. प्रथम तक्षशिला बुद्ध विहार, नालंदा बुद्ध विहार आणि आता हे जेतवन बुद्ध विहार. तर जेतवन बुद्ध विहाराच्या अनोखा प्रयोग यांनी केला की 5 फुटाचे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती, भगवंतांची मूर्ती या ठिकाणी आणून हा आमच्या इथं एक इतिहास निर्माण केलेला आहे. तर त्याची प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला लाभलेले धम्मसारजी भंतेजी किल्लारी आणि धम्मबोधी भंतेजी पानगाव आणि आर्य मेत्ताजी कळंब या तिन्ही भिक्खूंनी खूप छान मार्गदर्शन केलं. आणि तसंच आदरणीय आमचे समाजसेवक आदरणीय सुफी सय्यद सर यांनी तर भरघोस असं म्हणजे बुद्धांचा व बाबासाहेबांचा खजिनाच या ठिकाणी उकललेला आहे. आणि आमच्या सर्व इथल्या बौद्धांना, भगिनींना त्यांनी बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार किती प्रेम प्रबळ आहेत याची खरंच या ठिकाणी यांनी म्हणजे खजिनाच यांनी दिलेला आहे, प्रवणीच दिलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीनं इथले आमचे बांधव भगिनी आहेत, त्यांनी पण या ठिकाणी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप परिश्रम केलेला आहे.
रांगोळीचा उल्लेख करा. सकाळी 5 4
4 वाजल्यापासून आज 5/11/2025 रोजी बुद्धांचा वार बुधवार या दिवशी आज 4 वाजल्यापासून माता भगिनी या ठिकाणी प्रत्येक गावातल्या प्रत्येक रोडवरती रंगरांगोटी आणि सुशोभित केलेल्या या ठिकाणी त्यांनी सजवलेल्या आहेत. आणि भिक्खू संघाचं व मूर्तीचं या ठिकाणी फुलाच्या वर्षावामध्ये त्यांनी या गावामध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि त्या स्वागतालाच आज या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. हजारो माणसं या ठिकाणी आसपासच्या गावातले यांनी हजेरी लावलेली आहे. इथं जेवणाचं पण खूप चांगल्या पद्धतीने यांनी सोय केलेली आहे आणि धम्मदेशना मेताजींची चालूच आहे. परंतु खूप चांगलं बुद्धाची वाणी खूप वर्षानं या आमच्या लोहटा पूर्व गावामध्ये दणाणली आणि इथल्या सर्वांना आम्हाला मंत्रमुग्ध केलं. या तथागत गौतम बुद्धांची आता एक मूर्ती स्थापन झालेली आहे, परंतु तिन्ही विहारामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही तक्षशिला बुद्ध विहार आणि नालंदा बुद्ध विहार या ठिकाणी देखील आम्ही याच पद्धतीच्या याच प्रकारची मूर्ती आम्ही स्थापन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यावेळेस देखील भंतेजीचं व सर्वांचं मान्यवरांचं आम्हाला सहकार्य लाभणार आहे अशी आम्ही सगळ्यांची अपेक्षा करणार आहेत.
बघा, एका ठिकाणी एका गावात एक विहार नसतं, परंतु या लोहटा पूर्व गावामध्ये तीन तीन विहार आहेत. हे एक कौतुकास्पद आहे. हा इथला समाज हा एक प्रगतीच्या पथावर आहे. तसेच आपल्यासोबत या ठिकाणी टोपे साहेब आहेत. टोपे साहेब, काय सांगाल आजच्या कार्यक्रमानिमित्त?
आमच्या गावामध्ये नालंदा बुद्ध विहार आणि तक्षशिला बुद्ध विहार असे दोन बुद्धविहार आहेत आणि हे तिसरं बुद्धविहार हे आम्ही जेतवन बुद्धविहार हे नवीन निर्मिती आज मूर्ती स्थापन केलेले आहे आणि त्याकरिता हे आमचे ढगे साहेब यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांनी भंतेजीचा संघ घेऊन आलेले आहेत. बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि यामधून आम्ही याच्यापुढे पण ह्या बुद्धविहाराची सुधारणा करणार आहे आणि प्रत्येकानं आम्हाला सहकार्य करावं एवढी मी इच्छा बाळगतो.
हॅलो, मला असं म्हणायचं आहे की आज दिनांक 5/11/2025 या दिवशी आम्ही बौद्ध स्थापना केलेली आहे आणि अगदी छान झालेली आहे. तरी याच्यात सर्वांचं सहकार्य व्यवस्थित झालेलं आहे आणि इथं आमचे जे टोपे कंपनी असेल, आमचे शिंदे कंपनी असेल, ढगे परिवार असेल, यांनी अगदी छानपणे सहकार्य केलेलं असल्यामुळे यांचं माझ्यातर्फे किंवा माझ्या या जेतवन बुद्ध जे स्थापना विहार आहे त्यांच्यातर्फे सर्वांचं माझं मनापासून सहर्ष स्वागत किंवा धन्यवाद त्यांना देतो मी आणि अभिनंदन देतो. आणि सर्वांसाठी मी असं एक मनातून भावना करतो की आज आपण जे बुद्ध स्थापना केलेली आहे ही आज आपण बुद्ध स्थापना करण्याचा प्रयत्न सर्व महाराष्ट्रामध्ये करत जाऊ आणि करत राहू, हीच सर्वांना मी मनापासून भावना करतो आणि माझे दोन शब्द इथं संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नक्कीच एकंदरीत तुम्ही पाहिलं की या ठिकाणचे जे बौद्ध उपासक उपासिका आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी बौद्ध मूर्तीची स्थापना करू. तसेच आपल्यासोबत या ठिकाणी उपासिका आहेत. ताई, मला सांगा, आज तुमच्या या लोहटा पूर्व गावामध्ये बुद्ध मूर्ती स्थापन केलेली आहे, काय वाटतं त्याबद्दल?
तर या ठिकाणी का आम्ही बौद्ध मूर्ती स्थापन केली आहे का, तर आमच्या ज्या गावामध्ये जे बौद्ध मूर्ती स्थापन केली, आम्ही जे बौद्धाप्रमाणे बौद्ध आहोत त्याचप्रमाणे आम्ही दुसऱ्या पण खेडोपाडी जाऊन, खेडेगावात जाऊन असंच आम्ही आणखीन धम्माचं कार्य करू, हेच आमची अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव पंचशिला बालाजी ओहाळ.
कुठून आलात तुम्ही?
कोथळ्याहून आले.
बघा, या ठिकाणी बाहेरगावहून उपासिका आलेल्या आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी बुद्ध मूर्ती स्थापन झालेली आहे, काय वाटतं त्याबद्दल?
खूप छान वाटतंय. हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये बुद्ध मूर्ती स्थापन व्हावी अशी मला अपेक्षा वाटते.
नक्कीच एकंदरीत तुम्ही आता पाहिलं की आपण या ठिकाणी लोटापूर्व गावामध्ये आहोत. हे कळंब तालुक्यातील गाव आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की जेतवन बुद्ध विहार लोटापूर्व नवीन बुद्ध मूर्ती स्थापनेचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि जो पंचशिलेचं पालन करत त्रिशरण घेईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपलं जीवन जगेल, त्याचं त्या आयुष्याचं त्यांचं कल्याण होईल असं भंतेजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. केडी साळुंके, जनसंवाद समाचार, लोटापूर्व, कळंब.